माणगावात बेकायदेशीर खाणीचा माफिया बळावला तहसीलदारांचा आदेश धाब्यावर शेतकऱ्यांची जमीन उद्ध्वस्त माणगाव तालुक्यातील कोस्तेबू येथे मंदेश सुरेश पोळेकर यांनी शेतकरी राजाराम रणपिसे व इतरांच्या जमिनीत जबरदस्ती घुसखोरी करून बेकायदेशीर खाणकाम व क्रश उद्योग सुरू केला आहे जमिनीवर तब्बल तिस्फोट खोलवर खणून तिचे स्वरूप बदलले असून शेतकऱ्यांचे सुमारे पन्नास लाख रुपयांचे नुकसान झाले आहे ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर तहसीलदारांनी पाहणी करून क्रशला सील लावले मात्र आदेश सुगारून देत पुन्हा अवैधरित्या दगडफोड सुरू करण्यात आली शासनाच्या आदेशाचा व कायद्याचा उघड अवमान झाल्याने ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी तीव्र रोष आहे रणपिसे यांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून कठोर कारवाईची मागणी केली आहे माझं नाव राजाराम तुकारिसे मी कोसे माझा मूल व्यवसाय शेती बागायत आणि दुग्ध व्यवसाय याच्यावर माझं मी कुटुंब भागवतो मला महाराष्ट्र शासनाकडून शेतीनिष्ठ वनश्री हा पुरस्कार मिळाला माझा आकाशवाणीवर टी व्हीवर कार्यक्रम देखील झालेले आहेत पण तुम्ही शेती व्यवसाय करीत असताना कोस्ती बुद्रुक या ठिकाणी माझी जमीन आहे त्या जमिनीमध्ये मला माहीत नसताना श्री मंगेश सुरेश कोलेकर यांनी बेकायदेशीरित्या माझ्या जमिनीमध्ये तीस फुटाचं उल्लंघन करून किमान दीड एकर जमीन आज अस्तित्वात ठेवलेली नाही तसेच माझे मित्र यांना मी जमीन दिलेलं आहे मिरकुटे रामदास यांच्या जमिनीमध्ये किमान चार एकरमध्ये तीस फूट खोली जे कॉन्क्रीटीकरण करून खडी क्वारीचा व्यवसाय केलेला आहे त्यांची जमीन आज त्या ठिकाणी चार एकर अस्तित्वात नाही आणि म्हणून या संदर्भात मी माननीय तहसीलदार जिल्हा जिल्हाधिकारी महसूल मंत्री यांच्याकडे वेलोवेळी अर्ज केलेले आहे का माझं एक क्वारी बंद करा यांच्यापासून शेजारी आमचं आदर्श गाव कोसते बुद्रुक आहे बौद्धवाडी आहे आहे मांडवकरवाडी या लोकांनी देखील वेलोवेली तहसीलदार प्रांत यांच्याकडे लेखी स्वरूपाच्या तक्रारी करून देखील आज तगा कुठल्याही कारवाई त्यांनी केलेली नाही परंतु दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस आणि सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस या दिवशी मी जे अर्ज केले त्यानुसार माननीय तहसीलदार यांनी जाग्यावर येऊन सदर क्वारीला शीलबंद केलेले असताना देखील माने तहसीलदारांचे आगे धोडकावून क्वारी मालक पैशावाला असल्यामुळे बेजाबादपणे क्वारीचा व्यवसाय आजही चालू आहे मी माझ्या इतर जमिनीचं नुकसान होऊ नये म्हणून माने तहसीलदारांना विनंती केली तहसीलदारांनी स्वतःही मला तसं सांगितलं बा हो तुमची जी काही जमीन आहे त्याला तुम्ही कंपाऊंड करा म्हणजे तुमच्या जमिनीचं नुकसान करणार नाही आणि म्हणून मी पी एस आय तहसीलदार यांना विश्व विश्वासात घेऊन मी माझ्या स्वतःच्या जागेला जमीन मोजून घेऊन कंपाऊंड करीत जाईल तरी त्या ठिकाणी तो आज आपल्या समावेत तो तिथं माणसं घेऊन आला तो जर पॉरीवाला पैशावाला आहे तो पैशाच्या जेराव जेव्हा अधिकाऱ्यांना बळ अधिकाऱ्यांना जवळ घेऊन गरिबांवर अन्याय कसा होईल हे प्रयत्न करतो मी अधिकाऱ्यांना विनंती करतो का आपला देश हा शेतीनिष्ठ शेतकरी शेत कृषी प्राधान्य देश आहे आणि जर शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल तर अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर पाहणी करून योग्य ती कारवाई केली पाहिजे पैशाच्या आमिषापोटी गरिबांवर जर अन्याय होत असेल तर हे कुठंतरी तरी चुकतं हे अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण प्रत्यक्ष जागेवर जाऊन परिस्थिती बघा तिथल्या असणाऱ्या लोकांना होणारा त्रास बघा प्रदूषण बघा आणि मगच तुम्ही कारवाई करा आम्ही चुकीचं काही सांगणार नाही म्हणून माझी अधिकाऱ्यांना हा जोडून विनंती का ज्या संबंधित जो कॉरेवाला ती जी एक इंचही जमीन त्या ठिकाणी नसताना आमच्यासारख्या जमीन बेजबाबदारपणे जाऊन का नुकसान करणं हे कायद्यात धरून नसे नाही आणि म्हणून त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे मी माणगाव पोलीस स्टेशनला या संदर्भात लेखी तक्रार दिलेली आहे परंतु पोलिसांनी माझे जबाब दिले अजून त्यांच्यावर कुठल्याही तऱ्हेचा गुन्हा दाखल केलेला नाही आणि म्हणून मी माझी इतर जमीन खराब होऊ नये म्हणून मी स्वतः जातीने उभा राहून आज कंपाऊंड चालू करेल त्या ठिकाणी देखील त्यांची लवाजमा मला अडवण्याला आला होता परंतु आपण पत्रकार त्या ठिकाणी असल्यामुळे ते परत गेले मी अशा गोष्टीचा निषेध करतो मी अधिकाऱ्यांना हा दूर विनंती करतो का जे पैसेवाले गरिबांच्या जमिनी हडप करत आहेत नुकसान करतायत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्यांना पाठिंबा देणं म्हणजे घटनेच्या विरुद्ध आपण जाणं असं माझं मत आहे तर यापुढे अधिकाऱ्यांना माझी हा जोडून का कुठलंही चुकीचं करू नका गरिबांना शेतकऱ्यांना न्याय द्या ज्या लोकांची घरं कोसळली ज्यांना तडे गेले ज्या आदिवासींची घरं अस्तित्वात नाही त्यांना नुकसान भरपाई द्या परंतु त्यांना थोडेसे पैसे देऊन त्यांची समज करणं हे कितपत हो योग्य आहे अधिकाऱ्यांनी जातीन जाऊन ती पाणी केली पाहिजे मी आज समक्ष तुम्हाला फोटो देखील दिलेले आहेत परिस्थिती दाखवली आहे तरी अधिकाऱ्यांना चांगली बुद्धी सुचो त्यांनी लवकरात ती क्वारी बंद करो आमचं झालेलं नुकसान भरपाई मिळो आमच्या जमिनीत परत त्यांनी कुठल्याही तऱ्हेचं नुकसान करू नये अशी त्यांना समज देण्यात यावी अशी माझी अधिकारी वर्गांना हात जोडून विनंती आहे